शेगाव तालुक्यातील माटरगाव येथील माटरगाव ते कठोरा जुना रस्ता आहे. या रस्त्याने लहान वस्ती आणि शेतकऱ्यांच्या शेती आहेत, परंतु या माटरगाव ते कठोरा जुना रस्त्याने शेतकऱ्यांना तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना रस्त्याने जाताना अतिशय त्रास सहन करावा लागत असल्याचे वास्तव समोर आले आहे. या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असून मोटारसायकल, बैलगाडी नेण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. शाळेतील विद्यार्थ्यांना रोज शाळेत जाणे येणेकरिता रोजच मरणयातना सहन कराव्या लागत आहेत. त्यामुळे या रस्त्याच्या दुरुस्तीकडे स्थानिक लोकप्रतिनिधी तथा प्रशासनाने तात्काळ लक्ष देण्याची मागणी तुळशीराम इंगळे, यादव इंगळे, विठ्ठल अंबलकार, गजानन अंबलकार, प्रतीक इंगळे, गजानन इंगळे यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, माटरगाव.
आमची तिसरी पिढी आहे ती. आबा, बाबा, आमचे वडील चार आणि आमची तिसरी पिढी आहे ती. तरी आजपर्यंतही या गावातून कोण्या सरपंचानं, कोण्या आमदारनं, कोण्या खासदारनं फक्त आमचे मतं घेत गेला आणि आमची कोणतीच काळजी नाही केली. आम्हाला लाईट नाही, रात्री घरामध्ये साप निघतात. आम्ही पाचशे सहावी घरं, इकडे सात घरं आहो, इकडे 7-8 मीटर दिला त्यानं, फक्त त्याला पैसा पाहिजेत. आजपर्यंत काही सरपंच होऊन गेले आणि आताही होतील, पण आम्ही त्याच्यासाठी जिवंतच नाही. फक्त आम्ही त्याच्यासाठी जिवंत याच्यासाठी आहो, फक्त त्याला मतं द्या, त्याला सरपंच बनवा, आमदार खासदार बनवा, जिल्हा परिषद अध्यक्ष बनवा, पंचायत समिती अध्यक्ष बनवा. आणि आता अजूनही मला वाटत नाही की हा व्हिडिओ जर जाईन सरकारकडे तर या रस्त्याची आमची काही व्यवस्था होईल म्हणून.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
परंतु त्याकडे लक्ष देत नाही. आठवड्यातून 3-4 दिवस आमचे मुली घरीच असतात. या आम्हाला कडेवर घेऊन त्यांना शाळेत सोडून द्यावे लागते. जर आम्हाला रस्त्याने चालता सुद्धा येत नाही. शासनाने जर याच्याकडे लक्ष दिले नाही तर आम्ही मतदान सुद्धा करणार नाही.
150 वर्ष झाले, 50 नाही झाले.
आता मला 10 झाले होते.
तुले झाले. हे बी नाही, नाही, कट नाही, ऐकू गेलं चालते.
व्हिडिओ हिला बोलेल तर व्हिडिओ क्रॉप करायला लागेल, शिवाबाईचा पाठवून.
शाळा पडते 8-8 दिवस, 15-15 दिवस.
हा, काय बोलतो तू?
नाही हो, नाही.